माननीय प्रसाद नारायण पवार दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनल पळतोय.
थांबा.
अतिशय सुंदर आणि सुंदर आणि गणा भाऊच लढत झाली बर का.
लढत.
एकदम चिटाकलाय आड्याल बलमा आणि सावकार. पड्याल होता गणाभाऊ आणि सुंदर, इकडे आड्याल होता सचिन आणि तेजा. अतिशय सुंदर अशी लढत झाली. शेवटच्या क्षणी निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ख्याती असा दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड
नाव
पड्याल सावकार आणि तेजा पड्याल सुंदर.
हा नंबर डेकर आबा या चला. नंबर डेकर आबा.
घ्या निकाली पंच परदेशी निकाल.